दिसतील.
अण्णा, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता इथं आलाय यशवंतराव चव्हाण समाधीला. कराड विमानतळाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही, अनेक प्रश्न आहेत. आता तुम्ही त्या मंत्री आहात.
आता महाराष्ट्रातला माणूस तुम्ही दिल्लीला पाठवला आहे आणि आता अ, योगायोगानं ते खातंही आपल्याकडं आहे, तर मी माहिती घेतली आहे. अ, जवळपास अठ्ठेचाळीस हेक्टर जागेचं अ, भूसंपादन, अठ्ठेचाळीस हेक्टर भूसंपादन करायचं आहे आणि त्यातलं कलेक्टरांशी जेव्हा बोलणं झालं तेव्हा अडतीस एक हेक्टर अ, जागेचं संपादन झालेलं आहे. दहा हेक्टर जागा शिल्लक आहे आणि त्यांनी सांगितलं की पुढच्या दहा पंधरा दिवसात आम्ही ती प्रक्रिया पूर्ण करू. आणि मग मला असं वाटतं की एकदा भूसंपादन हाच महत्त्वाचा विषय असतो, पुढचं काम सोपं असतं. भूसंपादन हाच त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे भूसंपादन लवकर पूर्ण होईल आणि त्याच्यात पुढची कार्यवाही चालू होईल. मला असं वाटतं की पुढच्या काही महिन्यामध्ये आपलं विमानतळ निश्चितपणे चालू होईल, एअरस्ट्रीप वाढेल, अ, क्षमता जास्त क्षमतेचं जवळपास मला वाटतं सत्तर प्रवासी अ, क्षमता असलेलं एक विमानाची वाहतूक या ठिकाणावरून उड्डाण सुरू होऊ शकतं. त्या दृष्टीने निश्चित आपण प्रयत्न करतोय.
तुम्ही.
विमान.